श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 16 सोमवार हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतीने शिवाला पतिस्वरूप मिळावे म्हणून केले होते, अशी पौराणिक मान्यता आहे. शिवपुराणानुसार 16 सोमवारी व्रत सुरू करण्यासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. 16 सोमवारचा उपवास कधी सुरू करायचा, त्याची उपासना पद्धत, साहित्य, कथा आणि नियम जाणून घेऊया. 16 सोमवारी उपवास कधी सुरू करावा? श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी 16 सोमवार उपवास सुरू करणे उत्तम मानले जाते. त्यासोबतच चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाखच्या पहिल्या सोमवारपासून उपवास सुरू करता येतो. सोमवारी सूर्योदयापासून हे व्रत सुरू करा आणि संध्याकाळच्या पूजेनंतर नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. 16 सोमवार व्रत संपूर्ण माहिती. 16 सोमवार पूजा साहित्य: शिवाची मूर्ती, बेलपत्र, जल, धूप, दीप, गंगाजल, धतुरा, अत्तर, पांढरे चंदन, रोळी, अष्टगंधी, पांढरे वस्त्र, नैवेद्य. ज्यात चुरमा म्हणजे गव्हाच्या पिठाला तुपात भाजून त्यात गूळ मिसळून तयार केलेले. 16 सोमवार व्रत संकल्प. कोणतीही पूजा करण्यापूर्वी सर्वप्रथम संकल्प घ्यावे लागतात. यासाठी हातात जल, अक्षदा, विडा, सुपारी आणि नाणी घेऊन शिवमंत्रासह संकल्प घ्यावा. ओम शिवशंकरमीशानं द्वादशार्ध त्रिलोचनम उमासहितं देवशिवम आवाहयाम्यहम्. 16 सोमवार पूजा पद्धत. व्रत करणाऱ्या स्त्रीने वा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी व्रत करणे चालू ठेवावे. 16 सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. 17व्या सोमवारी उद्यापन करणे जमले नाही तर पुढे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करता येते. 16 सोमवार व्रताची पूजा कोणत्या वेळी केली जाते? 16 सोमवार व्रताची पूजा दिवसाच्या तिसऱ्या भागात म्हणजे 4 वाजण्याच्या सुमारास सुरू करावी व संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी पूजा पूर्ण करावी. शास्त्रानुसार प्रदोष काळात शिवपूजा फलदायी असते. व्रत करणाऱ्याने दिवसभर उपवास करावा. निर्जळी उपवास अधिक फायदेकारक असतात. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत प्रत्येक सोमवारी निर्जळ उपवास करावा. ज्याला उपवास जमत नाही त्याने शिरा, खीर वगैरे गहू, गूळ व तूप मिळून तयार केलेले पदार्थ खाल्ले तरी चालेल. व्रत करणाऱ्याने संध्याकाळी शंकराच्या मूर्तीचे किंवा चित्राची बेलाच्या पानासह पंचोपचार पूजा करावी. उजव्या हाताची 3 बोटे पांढऱ्या चंदनाने त्रिपुणा लावावीत. इतर पूजेचे साहित्य अर्पण करावे व 16 सोमवार कथा किंवा 16 सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. शेवटी शिवाच्या मंत्राचा जप करा. नंतर शिवचालिसा वगैरे पठण करा आणि शिवस्तुती म्हणून आरती करावी. कापूर जाळून कापूर आरती देखील केली तरी चालते. त्यानंतर कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा. याच गोष्टी लागोपाठच्या 16 सोमवारी कराव्यात. कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा. प्रसादाचा पहिला भाग गाईला द्या, आपण स्वतः घ्यावा. चुरमा म्हणजे गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस भाकऱ्या भाजून किंवा मुटके करून तुपात तळावे. त्या हाताने कुस्करून चाळणीने चाळाव्या. यात योग्य प्रमाणात गूळ व तूप घालावे. याचे पेढे किंवा लाडू केले तरी हरकत नाही. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणिकेचा चुरमा घेऊन उपास सोडावा. चुरमा करताना कणकेत मीठ घालू नये. तसेच उपासास खावयाच्या पदार्थातही मीठ असता कामा नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. शक्य असेल तर सैंधव नमक घालावे. 16 सोमवार व्रताचे उद्यापन कसे करावे? उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी 5 किलो कणकेचा चुरमा लागतो. पूजेच्या साहित्यात स्वच्छ पाण्याने भरलेल्या तांब्या आणि अबीर, गुलाल, सेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षदा, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळ, 108 किंवा 1008 बेलाची पाने व नैवेद्य या 16 वस्तू असतात. देवळात जाऊन शंकराची पूजा केल्यावर नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा ती पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी व चुरम्याचे 3 भाग करून एक भाग देवापुढे ठेवावा, दुसरा देवळातल्या ब्राह्मणांना वाटावा, तिसरा गाईला चारावा व बाकी घरी आणावा. जर तुम्हाला देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलावून शंकराची षोडशोपचारे पूजा करता येते. ब्राह्मणही न मिळाल्यास पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतःच केल्या तरी चालते. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील 16 सोमवाराप्रमाणे 16 सोमवार कथा व 16 सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटून स्वतः खावा. कुटुंबातले सर्वजण पंचपक्वानाने भोजन करावे. हे व्रत मनोभावे करणाऱ्याची इच्छा श्री शंकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. 16 सोमवार व्रताचे फळ. व्रत केल्याने दरिद्री धनवान होतो, रोगी रोगमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होते, दुःखी माणसाला सुख प्राप्त होते, मनातील चिंता नाहीशा होत्यात, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, निपुत्रिकांना पुत्रकन्यांचा लाभ होतो, कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाऱ्याला आपल्या व्यापारात फायदा होतो. नोकरीत प्रमोशन मिळते. श्रद्धापूर्वक अशा प्रकारे हे व्रत करणाऱ्यांची मनाची इच्छा पूर्ण होते. 16 सोमवार व्रत करीत असताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. 16 सोमवारचा उपवास अत्यंत कठीण मानला जातो. त्यामुळे उपवास करणाऱ्यांनी 16 सोमवारचा उपवास संकल्प करून पूर्ण करावा. तो मध्ये सोडू नये, अन्यथा उपवास व्यर्थ जातो. उपवास केल्यानंतर त्याच ठिकाणी बसून प्रसाद घ्यावा. पूजेच्या मध्यभागी उठणे शुभ नाही. हे व्रत पाळणाऱ्यांनी ब्रह्मचर्य पाळावे. सोमवारी चुकूनही घरी तामसिक अन्न शिजवू नये. या दिवशी पुरुषांना व बायकांना आपल्या ऐपतीप्रमाणे 1.25 आणा 1.25 रुपया दक्षिणा द्यावी. सवाष्णींची खण नारळाने ओटी भरावी किंवा कापड देऊन ओटी भरावी किंवा सर्वांना नुसती दक्षिणा द्यावी. शंकराला 108 बेलाची पाने व्हावीत, ज्यांना शक्य असेल ते करावे. काही लोक सोन्याचे बिल्वपत्र करून शंकराला वाहतात, तर काही लोक उद्यापनाच्या दिवशी दहीभाताची पूजा बांधतात. आपल्या शक्तीनुसार धोतर जोडी किंवा उपरणे शंकराच्या अंगावर घालतात व पार्वतीची खणाला नारळाने ओटी भरतात. याप्रमाणे 16 सोमवार व्रताची सांगता झाली. सोमवार व्रताची आरती. जय शिव ओंकारा, जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धाडी धारा. एकानन चतुरानन पंचानन राजे, हंसानन गरुडासन वर्षवाहन साजे, जय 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 शिव ओंकारा. एकानन चतुरानन पंचानन राजे, हंसानन गरुडासन वृषवाहन साजे. दो भुज चार चतुर्भुज दसभुज हाते सोहे, तीनों रूप निरखता त्रिगुण जन मोहे, जय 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 शिव ओंकारा. अक्षयमाला वनमाला मुंडमाला धारी, त्रिपुरारी कंसारी वनमाला धारो, जय शिव ओंकारा. श्वेतांबर पीतांबर वाघंबर अंगे, सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे. करमे श्रेष्ठ कमंडलू चक्र त्रिशूल धरता, जगकर्ता जगहर्ता जगपालन करता. ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत अविवेका, प्रणवाक्षर के मध्य ये तीनों एका. त्रिगुण शिवजी की आरती जो कोई गावे, कहत शिवानंद स्वामी सुख संपत्ती पावे, जय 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 शिव ओंकारा. अशा प्रकारे अतिशय मनोभावे तुम्ही हे व्रत केले तर शिवजी तुम्हाला नक्की तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.